अक्षय कुमारला मोठा धक्का, या देशात काय पर्सवर बंदी? केबीसीमध्ये झाली गडबड, अमिताभ बच्चन यांनी मागितली महिलेची माफी. Emiway Bantai wedding, Emiway Bantai चढला बोहल्यावर, पहा कोणासोबत केलंय लग्न. जय जय स्वामी समर्थ मालिकेत अनुभवा स्वामींच्या पादुकांचा अद्भुत प्रवास. अमोल कोल्हे हे आपलं पारंपरिक नृत्य, अमोल कोल्हेंनी केले विकी कौशलच्या छावाचं कौतुक. सिद्धार्थ मिताली निव्वळ योगायोग, पहिल्यांदा दिसणार एकत्र, लग्नाच्या वाढदिवशीच होतोय चित्रपट रिलीज. करणवीर मेहराला होता हा मोठा आजार, आईच्या मदतीने केली त्यावर मात. राजपाल यादवच्या वडिलांचे निधन, दोन दिवसांपूर्वी अमित अभिनेत्यालाही मिळाली होती जीवे मारण्याची धमकी. छावाच्या ट्रेलरवरून पुणेकर नाराज, मराठा क्रांती मोर्चाकडून आंदोलनाचा इशारा. अनुपम खेर यांनी गंगेत मारली डुबकी, चाहत्यांसोबत शेअर केला पहा व्हिडिओ. राम गोपाल वर्मा यांना तीन महिन्यांचा तुरुंगवास, नेमकं प्रकरण काय? राखी सावंत, टिकटॉकवरील बंदी हटवा नाहीतर राखी सावंत पीएम मोदींवर नाराज. व्हिडिओ.